हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा आहे. आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने गणपती बाप्पाचा फेटा कसा करायचा हे बघणार आहोत आणि तुम्ही ही पद्धत वापरून कोणत्याही साईजमध्ये फेटा सहज बनवू शकता. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. आपण हा फेटा छोट्या साईजच्या बाप्पासाठी बनवत आहोत, म्हणजे अगदी 1 ते 2 फुटाच्या बाप्पासाठी हा फेटा आपण बनवत आहोत. त्यासाठी मी 5 इंच बाय 8.5 इंच अशा पद्धतीने एक चौकोन तयार करून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये मापे टाकायची आहेत. आपण हे रुंदीला 8.5 इंच घेतलेलं होतं, तर त्याच्यामध्ये 4.25 इंच येत आहे. तर मी 4.25ची इथे एक मार्किंग करून घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे आणि सेंटरपासून खाली 3 इंच मार्क करायचं आहे. त्यानंतर उंचीला आपण वरून 2 इंचाची मार्किंग करायची आहे आणि त्यानंतर खाली 2.5 इंचाची मार्किंग करायची आहे. सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडला सुद्धा वरून 2 इंचाची मार्किंग केलेली आहे आणि 2 इंचानंतर खाली पुन्हा आपण 2.5 इंचाची मार्किंग केलेली आहे. आणि आता आपण ज्या पद्धतीने लाईन मारलेल्या आहेत त्या पद्धतीने आपण ह्या लाईन जोडून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर अजून मोठा फेटा पाहिजे असेल तर मी सांगितलेल्या मेजरमेंटपेक्षा जास्त मेजरमेंट घ्यायचं आहे. आणि आपण जसा हा त्रिकोण बनवलेला आहे सेम त्याच पद्धतीने मोठ्या साईजमध्ये त्रिकोण बनवायचा आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊयात. आता आपले कटिंग करून झालेलं आहे, पण ह्याला थोडेसे टोक जास्त दिसत आहेत, त्यामुळे मी साईडचे टोक थोडेसे अगदी दाबभर आपण कट करायचे आहेत. फेटा बनवण्यासाठी जो बेस असतो तो आपला आता बेस तयार झालेला आहे. आता आपण कापड कोणतं आणि किती घ्यायचं ते बघूयात. इथे बॉर्डर असलेलं कापड घेत आहे, तर हे 10 इंच बाय 7 इंच अशा पद्धतीने आहे आणि हे मी अंदाजेच घेतलेलं होतं, तुम्हाला अंदाज येण्यासाठी मी मेजरमेंट करून सांगत आहे. आता पण दुसरं प्लेन कापड घ्यायचं आहे, तर ते 12 इंच बाय 6 इंच असं घेतलेलं आहे. इथे बॉर्डर असलेलं अजून एक कापड घ्यायचं आहे, तर ते 13 इंच बाय 6.5 इंच अशा पद्धतीने आपण हे घेतलेलं आहे. तर आपण हे तुऱ्यासाठी कापड घेतलेलं आहे, तर तुम्हाला अजून मोठा तुरा पाहिजे असेल तर तुम्ही अजून एक्स्ट्रा कापड घेतलं तरी चालेल. आता आपण एक जाड कागद घ्यायचा आहे, तर तुमच्याकडे कागद नसेल तर तुम्ही आपला कॅनव्हास वापरलात तरी चालेल. ग्लूच्या मदतीने सगळ्या कागदाला आपण कापड चिटकवून घ्यायचं आहे. आता आपल्या कागदाला कापड चिटकून झालेलं आहे. आता आपण याचा तुरा कसा करायचा हे बघूयात. तर तुरा करताना अगदी आपण छोटी घडी घालायची आहे, त्यानंतर पुन्हा अपोजिट साईडला दुसरी घडी घालायची आहे. जसं आपण लहानपणी शाळेत पंखा बनवत होतो त्याच पद्धतीने आपण हा तुरा बनवायचा आहे. तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण हे कशा पद्धतीने बनवलेला आहे.
तर बघा, अशा पद्धतीने घड्या घालून झाल्यानंतर आपला छोटासा पंखा तयार झालेला आहे, म्हणजेच तुरा तयार झालेला आहे. खालच्या साईडला तुम्ही रबर लावू शकता किंवा एखादा सुईच्या मदतीने टाका टाकायचा आहे आणि आपण हे तसंच ठेवायचं आहे किंवा तुम्ही ह्याच्यावरती इस्त्री फिरवले तरी चालेल, म्हणजे हा तुरा अगदी व्यवस्थित कडक राहील. आता आपण फेटा कसा करायचा हे बघूयात. तर त्यासाठी आपण प्लेन कापड आणि मगाशी कटिंग केलेला पेपर घ्यायचा आहे आणि त्या पेपरवरती एका साईडला आपण अशा पद्धतीने प्लेन कापड चिटकवायचं आहे. त्यानंतर या कापडावरती आपण छोट्या छोट्या प्लेट्स घ्यायच्या आहेत. तुम्ही प्लेट्सच्या ऐवजी कापडाची गुंडाळी करून लावू शकता आणि प्लेट्स करायला सोप्या सुद्धा आहेत आणि पटकन होणाऱ्या सुद्धा आहेत, त्यामुळे मी प्लेट्स केलेल्या आहेत. तुम्हाला जर कापड गुंडाळून तिथे लावायचं असेल तर तुम्ही कापडाची गुंडाळी करून तिथे लावू शकता. हे बघा, अगदी 2 मिनिटांमध्ये आपल्या ह्या प्लेट्स करून झालेल्या आहेत. आता आपण ह्या प्लेट्स एकमेकांना चिटकवायच्या आहेत किंवा तुम्ही पटकन ह्याच्यावरती शिलाई मारून घेतली तरी चालेल. प्लेट्स करून झाल्यानंतर खाली जे काही एक्स्ट्राचं कापड असेल ते आपण कट करायचं आहे आणि खाली आपला त्रिकोण आहे, त्या त्रिकोणची तिथे सुद्धा आपण एक छोटासा कट द्यायचा आहे, म्हणजे आपल्याला कापड व्यवस्थित असं फोल्ड करायला जमेल आणि आपला कोन सुद्धा व्यवस्थित असा दिसेल. ग्लूच्या मदतीने आपण खाली जे काही एक्स्ट्राचं कापड आहे ते कागदाला चिटकून घेतलेलं आहे. आपल्याला शिलाई मारायची सवय असते, त्यामुळे आपण ग्लूने काम करतो. त्यावेळी ते थोडंसं टाईम जाणारं काम असतं, कारण ग्लूने चिटकवेपर्यंत टाईम जातो. पण काही वेळेला आपल्याला ग्लूचीच मदत घ्यावी लागते, कारण इथे आपण शिलाई मारली तर ते बरोबर दिसणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने काम करताना थोडासा पेशन्स ठेवायला लागतो. तर हे बघा, फेट्याची एक साईडसुद्धा आपली तयार झालेली आहे. आता आपण दुसरी साईड कशी करायची हे बघूयात. तर बघा, दुसऱ्या साईडला आपण बॉर्डर असलेलं कापड कट केलेलं होतं, त्या अशा पद्धतीने थोडंसं क्रॉस ठेवायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चिटकून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं जे काही कापड असेल ते आपण कट करायचं आहे आणि ग्लूच्या मदतीने हे कापड व्यवस्थित असे सगळीकडून चिटकून घ्यायचं आहे. मी हे कापड चिटकवत आहे तोपर्यंत जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन मेंबर जॉईन झालेले आहेत त्यांच्या माहितीसाठी आपल्या चॅनलवरती काय काय बघायला मिळेल हे अगदी मी तुम्हाला 2 मिनिटांमध्ये सांगते. तर आपल्या या चॅनलवरती शिलाई रिलेटेड प्रत्येक गोष्ट पाहायला मिळते आणि ती सुद्धा अगदी साध्या सोप्या पद्धतीने. आणि मार्केटमध्ये एखादा नवीन प्रकार आला तर तो सगळ्यात अगोदर आपल्या चॅनलवरती बघायला मिळतो. आणि तुम्ही जर मला एक जरी कमेंट केली तर त्याप्रमाणे मी व्हिडिओ बनवत असते, म्हणजे माझ्यासाठी अगदी एक कमेंटसुद्धा खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, फेट्याचा बेससुद्धा आपला मस्त असा तयार झालेला आहे. आणि एका साईड आपण प्लेट घेतलेले होते, त्या प्लेटच्या साईडला आपण एक दुसरी पट्टी लावून पट्टी पलटी करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या प्लेटचे इथले धागे दोरे बाहेर अजिबात दिसणार नाहीत. हे बघा, प्लेटच्या साईडला आपण एक छोटी पट्टी लावून घेतलेली आहे आणि आता 2 नॉटसुद्धा तयार करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर खालच्या साईडला कापड लावायचं असेल तर शेपच्या साईडचं आपण कापड कट करायचं आहे, म्हणजे थोडंसं एक्स्ट्रा कट करायचं आहे आणि नंतर ते फोल्ड करायचं आहे आणि आपण तयार केलेल्या शेपवरती ते चिटकवायचं आहे.
आता पण या शेपवरती नॉट्स लावून घ्यायचे आहेत. तुम्ही ते नॉट्सच्या ऐवजी 1 इंचाची जाड पट्टी करून त्याच्यावरती वेलक्रो लावला तरी चालेल. नॉट्स करायला सुद्धा सोपे होते आणि पटकन होणार काम होतं, त्यामुळे मी नॉट्स घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे ते तुम्ही इथे करू शकता. नॉट्स लावून झाल्यानंतर आपण जी मागाशी वेगळ्या कलरची पट्टी तयार करून घेतलेली होती ती ह्याच्यावरती चिटकवायची आहे. आता आपण जो तुरा तयार करून ठेवलेला होता तो अशा पद्धतीने थोडासा एका साईडला घेऊन फेट्यावरती चिटकवायचा आहे. हा व्हिडिओसुद्धा रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. बऱ्याच त्यांनी कमेंट करून सांगितलं होतं की गणपती बाप्पाचा फेटा बनवून दाखवा, म्हणून मी हा अगदी कमी वेळामध्ये आणि खूप साध्या सोप्या पद्धतीने हा फेटा कसा करायचा हे दाखवलेला आहे. आणि हा फेटा बाप्पाला कसा दिसतोय हे बाप्पा आल्यानंतर बाप्पाला लावून मी दाखवेनच आणि त्याची शॉर्ट व्हिडिओ मी अपलोड करेन. आणि तुरा अजून पसरून घ्यायचा आहे आणि तुऱ्याचं एक टोक आपण फेट्याला अशा पद्धतीने चिटकून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपला फेटा तयार झालेला आहे, पण तो अजून छान दिसण्यासाठी आपण ह्याच्यावरती एक लटकन लावायचं आहे. तर बघा मस्त असा आपला अगदी साध्या सोप्या पद्धतीने फेटा तयार झालेला आहे. तर हा फेटा आपण गणपती बाप्पाला कसा दिसतो हे तर लगेच दाखवू शकत नाही, म्हणून मी ह्या तांब्यावरती तुम्हाला दाखवते की हा फेटा आपला कशा पद्धतीने दिसत आहे. तर बघा तुम्ही बघू शकता मस्त असा आपला गणपती बाप्पाचा फेटा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.